पण भीती अशी आहे की बाबा बिबट्या सुटला आहे आमच्या शिवारात इकडं, त्याच्यामुळं लय टेन्शन आहे. एकटं यायचं म्हणलं की अवघड वाटतं इकडं. ऐकायला असं वाटतं कुठनं तरी येऊन खाया बियाचा. तर बघा तुम्हाला झाड. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता सकाळ सकाळ ब्लॉग बनवायसाठी व्हिडिओ नाही किंवा कुठला कॉन्टेंट म्हणून व्हिडिओ नाही. तर मित्रांनो कसं झालं माहिती आहे का, बातम्या बघतोय आम्ही सकाळी टी व्हीवर चालू केली की बघल तिकडं पावसाचं वातावरण चालू आहे, बघल तिकडं महापूर आलेला आहे. तर सगळ्यांना अलर्ट आणि सूचना दिल्या जातात की बाबा नदीकडची गावं जी आहेत ती सुरक्षित ठिकाणी जाऊन राहा. तर आमच्या इकडच्या गावांना तसा इशारा दिला आहे. आणि मित्रांनो पाऊस इतका जोरदार चालू आहे की त्याच्यामुळं जनावरांची भरपूर आपदा व्हायला लागली. इतकी आपदा की विचारू नका, सगळीकडे किचकिच किचकिच दिसते. तुम्हाला पाठीमागे दिसत असेल की माझ्या घरापुढचं पटांगण आहे बघा ही. इतकी किचकिच झाली आहे जनावरांमुळं, ह्यांना बसायला जागा नाही. भरपूर ठिकाणी जागा बदलली त्यांना बसायला, पण तरीही जागा त्यांना बसायला नाही. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो अवस्था कशी झाली आहे. एक तर आता ह्यांना खायला काय नाही, टाकलं तर खाता येईना गेलं, पावसामुळं बसता येईना गेलं, अशी अवस्था झाली आहे. आणि त्याच्यातून आमच्या इकडं का नाही बिबट्याचा म्हणजे वावर दिसला आहे, म्हणजे त्याचे ठसे दिसल्यात, त्याने दोन तीन गायींवरती हल्ला पण केला आहे. तर आता मला चारा न्यायच्यात म्हशी आपल्या वाड्याला, तर इतकी भीती वाटायला लागली आहे कारण इकडं आसपासच्या गावामध्ये बिबट्याचा वावर दिसून आल्यामुळे आता हे चारा न्यायचं अवघड झाले. तर मित्रांनो हे बघा किती किचकिच झाली आहे बघा, ह्यांना बसायला ना गेलं दोन तीन दिवस झालं, हे असेच उभे आहेत आणि खराबच्या खराब झालेत, मसर खायला येणं गेले, ह्यात काय टाकलं तरी ह्यांना. इकडं पण बघा तुम्ही बघा, तर भरपूर अपघात चालू आहे जनावरांची पण मित्रांनो. आता ह्यांना घेऊन जातो वाड्याला, तुम्हाला तिकडचं दाखवतो किती भयानक परिस्थिती झाली आहे. तर बघा माझ्या घराच्या कडेचं बघा हे पटांगण सगळं सगळीकडे गवत झालंय. तर किती फवारायचं ते सांगायला, जनावर असल्यामुळं आपण ह्यांना फवारायला पण येत नाही, कारण फवारलं तर जनावरांनी खाल्लं तर मग जास्त जास्तच काहीतरी विषय वाढवून बसेल, म्हणे फवारत नाही. हे बघा सारखा पाऊस आहे, किचकिच किचकिच बघा शेवाळ लागलंय अक्षरशः जमिनीला बघा, दिसत असेल मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर इतकं गेली नाही आठ दहा दिवस झालं रोजच पाऊस चालू आहे, सकाळी संध्याकाळी सकाळी संध्याकाळी. चला आता मी ह्यांना घेतो, आता वाड्याला जातो, आधी चहा पाणी करतो मित्रांनो काहीतरी, आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला तिकडची परिस्थिती दाखवतो. चला तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा मित्रांनो. आणि हां, प महत्त्वाची सूचना, जे नदीकाठचे आहेत त्यांनी थोडं हलक्यात घेऊ नका, खरंच सुरक्षित ठिकाणी जाऊन बसा, कारण पावसाचं काय सांगू शकत नाही. गेले दहा पंधरा दिवस झाला असं रोज पाऊस चालू आहे, नदीची पाणी पातळी जास्त वाढायला लागली, त्याच्यामुळे जीवाची काळजी करा. पाहुणा मंडळी तुमची कोण असेल त्यांना सांगा बाबा असं असं करू नका, जाऊन चांगल्या ठिकाणी राहा. कारण काल मी फेसबुकवरती एक दोन पोस्ट बघितल्या, अख्खे गोटेचे गोटे वाहून गेलेत लोकांचे, म्हशी मेले त्या. तर असं करू नका मित्रांनो, सुरक्षित ठिकाणी जावा, जनावरांची काळजी घ्या तुमच्या.
एवढं सांगायचं मला व्हिडिओतून. चला तर आपण आता पुढचा भाग बनवू, आपण तिकडे जाऊया वड्याला. तर बघा मित्रांनो, कृष्णा गाडी आणल्यापासून काय गाडीतनं खाली उतरायचं नाव घेणं गेला. या बघा काय चालू सर, कशी काय गाडी म्हणते? हम्म जाऊ का म्हशी राखायला मी? तुमचं बाहेर आहे आपलं, येत आहो गाडी घेऊन, आम्हाला गाडी देत आहो म्हशी राखायला नाही का? बर बर बर. हो काय असे वालानी बेलानी केले घरात मित्रांनो, कारण पावसामुळे कपडे सुद्धा वाळाना झाले ती. मी बंदर आहे. बर बर बर. असा आगाव कृष्ण आहे आमचा. चला मित्रांनो जातो आता म्हशी घेऊन. जनावर पाळायचं सोपं हो माय. हे बघा असं न्यावं लागतं चारायला. हो हो ऐक ऐक हो हो ऐक. जनावर घेऊन आलो बघा मित्रांनो सकाळी, पण आता गवत तर भरपूर आहे खायला इकडे, गवताला काही कमीच नाही. पण भीती अशी आहे की बाबा बिबट्या सुटला आहे आमच्या शिवारात इकडं, त्याच्यामुळं लय टेन्शन आहे. एकटं यायचं म्हणलं की अवघड वाटतं इकडं, ऐकायला असं वाटतं कुठनं तरी येऊन खाया बियाचा. तर बघा तुम्हाला झाडे दाखवतो. तर बघा मित्रांनो, या अशी गर्द झाडे आहे एकदम, आणि याच्या मधोमध रोड आहे आणि या रोडच्या साईडला खायला आहे, कारण वाडा आता इकडेच आहे, दुसरीकडे खायला काय नाही. तर असा विषय आहे बघा, बघल तिकडे नुसती गर्द झाडी, अशा बागा बिगा आहे ते बारका सीताफळाच्या, त्यामुळं लय बेकार भीती वाटते इकडे यायचं म्हणले की. आणि हे मी आलो लष्कर घेऊन, पाठीमागे दिसते आपलं लष्कर, हे आपली पाच जनावर आहे ती. कारण किचकिच तर मला तुम्ही बघितली किती झाले, त्याच्यामुळे त्यांना काय खायला पण येणं झालंय आणि सोडल्याशिवाय पर्याय नाही. हे बघा आता वर पाऊस चालू झाला. आता मी आलोय कोट घालून, हे जादूचा कोट आहे, तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं होतं, पण काय छत्री आणायला पाहिजे होती, आता दिसतोय का असं वाटतंय. चला मित्रांनो अजून थोडं खाली गेले का अजून भरपूर प्रमाणात झाडी बिडी बघायला भेटेल, तर दाखवतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट करा, कारण आपल्या गावाकडे ह्याच्याशिवाय दुसरं काय नसतं, हे तर तुम्हाला ब- बऱ्यापैकी माहीतच आहे. चला तर मित्रांनो आता खाली जाऊ जरा आपण थोडं. हो राधे खा की एका ठिकाणी का, या असते अशी गावाकडची लाईफ. तर बघा अशी झाडे आहे बघा मित्रांनो, ही सीताफळाची बाग आहे आणि ह्याच्या साईडला वडा आहे. तर हे बघा म्हैस सुद्धा दिसेना गेली गवतामुळं. अशी खायली आपली राधाबाई. बघा ही दहा वीस फुटाचा गोल खड्डा आहे एकदम, त्याच्या आतमध्ये आपल्या म्हशी खायला लागल्या त्या. आणि पलीकडे दिसते ती बघा सगळी गिर्द झाडे आहे.
राधे कशात घुसली अगन काय की, चल इकडं. बघा मित्रांनो कसले बेकार गवत आहे, म्हैस असलीच घुसली आहे. हट चल इकडं वर ये, या चल या. आता हिला निघाले ना का की बाबा आतमधनं. चल या या या. असं जरा तेवढ्या अडचणीत काय काम आहे का. तर ही बघा मित्रांनो, हीच तिकडची झाडे आहे ती वाड्याची, जी मी तुम्हाला दाखवायचं म्हणत होतो. ही अशी बघा गिर्द झाडे आहे एकदम, आणि ह्याच्या आतमध्ये जनावर सोडायची खरंच लय भीती वाटते, कारण कधी कुठून काय येईल सांगता येत नाही. आता गेल्या वेळेस उन्हाळ्यामध्ये बघितलं होतं आपण व्हिडिओमध्ये, तर त्याच्यात लांडगा वगैरे दिसला होता आपल्याला ह्या झाडीमध्येच. भीती म्हणजे काय नाही वाटत नाही एवढं, पण फक्त आता हे बिबट्याचा जास्त कालवा झाला इकडं, त्याच्यामुळे भीती वाटते बा मित्रांनो अशा झाडीमध्ये फिरायची वगैरे. आता माझ्यासोबत कोण नाही इकडं, कारण सगळे आपल्या तिकडं वरती माळरान असल्यामुळे माळरानाला जनावर घेऊन जाते ती, आणि एवढ्या लांब आपल्याला जायला हे होत नाही, जाणं होत नाही, त्यामुळे आपण इकडं वाड्याला घेऊन येतो जनावरं. तर असंच एक दीड दोन किलोमीटर झाडे असेल सगळे पूर्ण. तर आता एवढं लांब आपण जाणार नाही, कारण जनावर इथंच खायला लागले, त्याच्यामुळं आता इथपर्यंत तुम्हाला एवढे दाखवतो. तर हे आपल्या म्हशी खायलेत बघा इथं अशा, ना आसपास कुठलं घर आहे ना काय मित्रांनो. चला तर भावांनो, आजचा ब्लॉग आपण इथं शेवट करू, आणि आता जातो म्हशी वगैरे दावणीला बांधून, मला दुकानावरती पण जायचं आहे अजून. तर ह्यांची जास्त आपदा व्हायला लागली म्हणून ह्यांना घेऊन आलो सकाळ सकाळी. चला तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.